देशभरात सायबर फ्रॉडचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. दररोज नवीन क्लुप्त्या लढवून हे सायबर भामटे सामान्यांना गंडा घालत असतात. सर्वसाधारणपणे हे भामटे परराज्यातले किंवा परदेशातील असतात. मात्र पुण्यातील एका अशाच सायबर चोरी संदर्भात घडलेल्या गुन्ह्यामध्ये एका राजकीय पक्षाशी निगडीत असणारा भामटा पुणे पोलिसांनी जेरबंद केलाय. बघूयात त्या संदर्भात सविस्तर.
NCPच्या सरपंचाचा नवरा डिजिटल भामटा, ज्येष्ठ नागरिकाला घातला 6 कोटींचा गंडा. तटकरेंचा निकटवर्तीयतुषार वाजंत्रीला बेड्या. पुण्यातल्या सायबर फसवणूक प्रकरणात सुनील तटकरेंचा निकटवर्तीयतुषार वाजंत्रीला अटक करण्यात आली. पोलीस असल्याची बतावणी करून तुषार वाजंत्रीनं एका ज्येष्ठ नागरिकाला 6 कोटींचा गंडा घातला. याच प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याच्या पनवेलमधून मुसक्या आवळल्यात. तुषार वाजंत्री हा बांधकाम व्यावसायिक आहे. वाजंत्री हा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचा निकटवर्ती आहे. तुषार वाजंत्रीची पत्नी राष्ट्रवादी पक्षाची कार्यकर्ती आणि सरपंच आहे. तुषार वाजंत्रीनं पुण्यातल्या एका ज्येष्ठ नागरिकाला अटक होणार अशी भीती दाखवली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कारवाई होणार असल्याचं वाजंत्रीनं सांगितलं. दरम्यान यानंतर घाबरलेल्या ज्येष्ठ नागरिकानं 6 कोटी 29 लाख वाजंत्रीनं सांगितलेल्या अकाउंटवर पाठवले. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच ज्येष्ठ नागरिकानं शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यानंतर 6 कोटी 29 लाख रुपये तुषार वाजंत्रीच्या खात्यात जमा झाल्याचं पोलिसांना निष्पन्न झालं. वाजंत्रीनं फक्त एकच नव्हे तर अशा प्रकारे 5 जणांची फसवणूक केल्याचं समोर आलंय.
आरोपी हा पनवेल येथे असल्याचं आम्हाला समजलं. मग आम्ही तात्काळ तिथून रोहा रायगड येथून आम्ही पनवेल येथे जाऊन ऐश्वर्या रिसॉर्ट या ठिकाणी आम्ही गेलो आणि ऐश्वर्या रिसॉर्टच्या परिसरामध्ये आम्हाला आरोपी तुषार वाजंत्री हा मिळून आलेला आहे. अद्यापपर्यंत त्याचे वडील हरिश्चंद्र चांगू वाजंत्री हे फरार आहेत. सदर आरोपीची PC आम्ही 5 दिवसाची घेतलेली आहे. गुन्ह्याचा तांत्रिक तपास चालू आहे.
सायबर चोरीतून मिळालेल्या पैशांपैकी वाजंत्रीनं 1 कोटी 10 लाख रुपये एका बँकेत मुदत ठेव स्वरूपात ठेवले होते. ज्या खात्यात हे पैसे ठेवण्यात आले होते ते बँक खातं कोकबेन इथल्या धावीर कन्स्ट्रक्शनचं असल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान यानंतर पोलिसांनी त्याचा मागोवा घेत पनवेलमध्ये त्याला बेड्या ठोकल्यात. त्यामुळे राष्ट्रवादीशी निगडीत असलेला आणखी एक कार्यकर्ता हा गुन्हेगारी कृत्यात अडकल्यानं राष्ट्रवादीची अडचण वाढण्याची शक्यता आहे.
जर ती तक्रार दाखल झालेली आहे, त्याला अटक केलेली आहे, तर पोलिसांनी त्याचा तपास करून योग्य ती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात येण्याची मुभा ही अजितदादा देतात. तिथे कुठेही राजकीय हस्तक्षेप होत नसतो. परंतु आता तुम्ही जी माहिती देताय ती माहिती घेऊन पुढं जर तो आमच्या पक्षात असेल तर त्याला पक्षातनं हकलपट्टी होण्यात येईल, कारण का कुठल्याही राजकीय पक्षाला ही कृती किंवा हे गुन्हे करणे हे पक्ष सांगत नसतो, परंतु पक्षाच्या निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्यांच्यावर कारवाई होते आणि याची हकालपट्टी करण्यात येईल. परंतु ही माहिती घेतल्यानंतर बोलणं जास्त रास्त राहील.
तुषार वाजंत्रीला अटक केल्यानंतर आता त्याच्या साथीदारांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. वाजंत्री विरोधात नॅशनल सायबर पोर्टलवर वेगवेगळ्या राज्यातून 5 तक्रारी दाखल झाल्या. त्यामुळे हे प्रकरण फक्त 5 ते 6 जणांच्या फसवणुकीपर्यंतच सीमित नसून अशा अनेक लोकांना वाजंत्रीनं गंडा घातल्याची शक्यता आहे. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.